जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचे सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग बघा, संध्याकाळी साडेआठ वाज म्हणजे आठ वाजून वीस मिनिटं झालेत. तर आता चालू करतोय. तर आता मी सोनाली जातोय विठ्ठल मंदिरला. तर सगळ्यात आधी सर्वांना एकादशी सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर इकडे बघा किचनमध्ये आई स्वयंपाक करते. इकडे बघा सोनाली आवरून तयार आहे जायला. चला मग जाऊ. इकडे बघा मित्रांनो पूजा झाली आहे. इकडे बघा विठ्ठल रखमाईची मूर्ती पूजा केली आहे सोनालीने. चला मग चला निघायचं. तर मित्रांनो बघा इथं सिद्धेश्वर महाराजांच्या मंदिरात आलो आहे. इथे विठ्ठल मंदिर आहे. तर चला आपण दर्शन घेऊ. तर बघा सोनाली तर चला जातोय. चप्पल सोडून तिकडे समोर.
पुढे चढायचे.
हो तर चालत चालत चालायचं मस्तपैकी. तर चला मित्रांनो जाऊ. मंदिर मेन गेट इथून एंट्री आहे. तर इकडे बघा पाय धुण्यासाठी इकडे हे पाणी तलावाच येतो मित्रांनो. तर मस्त वातावरण वाटतं असं. हे दर्शन करून महादेवाचे दर्शन घेऊ, महादेवाचे दर्शन घेऊन मग जाता येईल पुढे आपल्याला. तर इकडे बघा मित्रांनो गणपती बाप्पाच सगळेजण दर्शन घ्या. तर इकडे बघा मित्रांनो तलाव इकडे कसं मस्त वाटतो रात्रीच्या वेळेस. थांबा मी घेतो दर्शन. तर चला मित्रांनो आता मध्ये जाऊ विठ्ठल मंदिर दर्शन घ्यायला. चला तुमचं काय माहिती आता रात्रीचे नऊ वाजले तरी पण गर्दी असतो का काय माहित नाही मला. तर बघू पण चला गर्दी तर आहे पण मला वाटलंच होतं. तर बघा इथे विठ्ठल मंदिरात इतकं मोठं दर्शन आहे, खूप मोठं. तर इकडे बघा सिद्धेश्वर महाराजांचं मंदिर. इकडे बघा इतके लोक सगळे आले. तर मी थांबलो बघा, सोनाली मी थांबलो तर रांगेत तिथं. तर मित्रांनो चला हळूहळू रांग सरकत आहे पुढं पुढं. <laughs> तर बघा इथेच मग इतकं आहे. तर पंढरपूरमध्ये तर सांगता येत नाही, खूप गर्दी आहे. तर आपण काय करायचं आता नाही लगेच एक थोड्या दिवसांनी जाऊ पंढरपूरला मग दर्शनासाठी. तर तेव्हा तिथला पण व्हिडिओ तुम्हाला दाखवतो मित्रांनो काढून पंढरपूरचा. तर अशा प्रकारे आम्ही हळूहळू पुढं सरकत आहोत दर्शनासाठी. तर चला बढती राहू गाडी, बढती राहू गाडी. हं, तर बघा इथून मन मंदिर इथून एंट्री करायचं आपल्याला. चला आलं जवळ मंदिर. तर चला मित्रांनो तुम्हाला दाखवतो दर्शन घेण्यासाठी सगळ्यांना. आले ना. तर इकडे बघा मित्रांनो सगळे वारकरी लोक आले तिकडे. तर चला खूप मोठं गर्दी आहे. तर सिद्धेश्वर महाराज दर्शन घेऊ. मित्रांनो पंढरपूरला जाऊन विठ्ठल दर्शन घेऊन इथं वारकरी लोक आले तिकडं विश्रांतीसाठी. तर इकडं तर मित्रांनो सिद्धेश्वर महाराजांच्या मंदिरात विठ्ठल मंदिर कसं काय म्हणजे तर तुम्हाला सांगायचं कारण की खूप जुना गोष्ट आहे. तर आई मला म्हणत म्हणायची होती कायम की पहिल्यापासूनच की सोलापूरमध्ये वारकरी लोक सॉरी सिद्धेश्वर महाराज मंदिरात विश्रांतीसाठी आले होते. तर त्यांना जायचं होतं पंढरपूरला. तर ते खूप लांबून चालत आले होते. तर ते विश्रांतीसाठी थांबल्यावर सिद्धेश्वर महाराजांनी ते पाहिलेत आणि सिद्धेश्वर महाराजांनी विठ्ठलाला तिथून पंढरपूरहून इकडे बोलावून घेतलेत म्हणून असं म्हणतात. तर विठ्ठल पंढरपूरचे सोलापूरमध्ये इथं मंदिरात येऊन वारकरी लोकांना दर्शन दिले. तर असं थोडंफार माहिती आहे मला, इतकं काय माहिती नाही. आई जे सांगली ते सांगले तुम्हाला. तर आमची मॅडम बघा मोबाईलमध्ये बिझी आहे सध्या.
तर इकडे बघा मित्रांनो, बदाम शेक प्यायला आलो इथं सोनाली मी. तर मित्रांनो बघा, आलोय घरी मी सोनाली. इकडे बघा पप्पा झोपले टी व्ही बघत. तर आता सोनाली बघा काय करते. आज दोघाचाही एकादश आहे. तर बघा एकादशाला काय करते आमची बायको, माझी बायको बघा. हे आहे बटाटे आणि इकडे डोसा. डोसा करते तू कसं काय?
उपास आहे बकरीचा आहे.
हो का? आहे का नाही टॅलेंटेड बायको माझी, बकरीचा डोसा करायला. चला मग तुम्हाला दाखवतो बकरीचा डोसा कसा आहे. काय वाटत नाही मित्रांनो मला, सगळं सेमच दिसायला लागलं आहे, पण हे पीठ तांदळाचं नसून भगरीचं आहे, भगर. तर बटाटे चिरायला लागली.
ಇವ್ರ ಮಾತು ಕೇಳ ಹಿಂಗೆ ಮಣ್ಣ ಹೋಗ ಮೆಟ್ ಹೊಡೆದಿಟ್ಟಂದ್ರೆ ನಡೀತದಲ್ಲ ಹಿಂಗಾದ್ರೆ.
तर इकडे बघा मित्रांनो, सोनाली भगरचं डोसा केली तयार. इकडे बघा मला ताट लावली आहे. तर या सगळ्याचं मित्रांनो फळा करायला. आणि आजचा ब्लॉग इथेच एंड करतोय. Bye bye, good night.